नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत चिकू मिल्क शेक. तर त्यासाठी इथं मी पाच चिकू घेतलेले आहेत, धुवून स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. तर आता यावरचे आपल्याला साल काढून याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. यावरचे आपल्याला पूर्ण साल काढून घ्यायचे आहे अशा प्रकारे. मी इथं सर्व चिकूची साल काढून याच्या अशा जाड जाड फोडी करून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला हे एका मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला दोन चमचे साखर घालायची आहे. साखर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी ते एक ग्लास दूध घेतलेला आहे, त्यामधलं आपल्याला अर्ध दूध घालायचं आहे अगोदर आणि अर्ध नंतर घालायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला चार ते पाच बर्फाचे खडे घालायचे आहेत. त्यामुळे आपला चिकू मिल्क शेक असा थंडगार होतो आणि चविष्ट पण लागतो. तर आता आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला स्मूथ असा चिकू मिल्क शेक झालेला आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, गरमी खूप वाढलेली आहे, तर आपल्याला काहीतरी थंड प्यावं वाटतं, तर तुम्ही असा चिकूचा मिल्कशेक करू शकता. यामध्ये आता आपल्याला राहिलेलं दूध घालायचं आहे. परत एकदा आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. आता आपला चिकू मिल्कशेक तयार झालेला आहे. अगदी पाच ते दहा मिनिटातच हा चिकू मिल्कशेक तयार होतो. तर आता आपण सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता झटपट असा आपला चिकू मिल्कशेक तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.